तिवसा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सार्सी गाईची येथील पार्वती मातेची वंशज असलेल्या गायीचा 23 नोव्हेंबर रोजी आजाराने मृत्यू झाला. या गायीवर हजारो लोकांची श्रद्धा होती. त्यामुळे या गायीच्या निधनाने अख्ख्या गावात शोककळा पसरली असून बैलगाडीतून भजन कीर्तनाच्या गजरात गावातून गायीची अंत्ययात्रा काढून मंदिराच्या समोरच गायीला समाधी देण्यात आली. यावेळी अंत्यसंस्काराला हजारो भाविक भक्तांची गर्दी उसळली होती. अख्ख्या Maharashtra त एकमेव गायीचे मंदिर असलेले सार्सी गाईचे हे गाव. या गावाला 17व्या शतकापासून पार्वती मातेमुळे एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. एका आख्यायिकेनुसार या गावांमध्ये 17व्या शतकात डायरियाच्या आजाराने धुमाकूळ घातला होता. परंतु पार्वती मातेच्या दुधामुळे या गावातील लोकांचे प्राण वाचले असे सांगण्यात येते. तेव्हापासून या गावात दरवर्षी पौष पौर्णिमेला मोठ्या उत्साहात 7 दिवस कार्यक्रम आयोजित केला जातो. संपूर्ण राज्यात ज्या गायीमुळे या गावाला नावलौकिक प्राप्त झाले, याच पार्वती मातेची वंशज असलेल्या गायीचा 23 नोव्हेंबर रोजी सकाळी मृत्यू झाला. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.